शेतकरी मित्रांनो, अवकाळी पावसासंदर्भात एक सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. आज बारा मे दोन हजार चोवीस रविवार. आजच्या दरम्यान हवामान खात्याने राज्यात वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठ्या जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. या महिन्यातील आजची सर्वात मोठी पावसाची तारीख ठरणार आहे. तर जाणून घेऊया आज दुपारनंतर रात्री महाराष्ट्राच्या नेमक्या कोणत्या भागांमध्ये अवकाळी स्वरूपाचा पाऊस होणार आहे याविषयी. तर मित्रांनो, सुरुवातीला सर्वाधिक पावसाचा जोर पाहायचे झाले तर उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड या सर्वत्र परिसरामध्ये आज दुपारनंतर लगेच पावसाला सुरुवात होण्याची शक्यता व्यक्त केली आहे. तसेच रात्री देखील या भागांमध्ये पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये आज दिवसभर पावसाचे वातावरण असेल, तर रात्री काही भागांमध्ये जोरदार पाऊस देखील मध्य महाराष्ट्रात झालेला पाहायला मिळेल. तसेच इकडे मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागाला आज रात्रीपर्यंत पाऊस झोडपू शकतो. तसेच उद्या देखील संपूर्ण मराठवाड्यात पावसाचे वातावरण कायम राहील. विदर्भात पाहायचे झाले तर विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर या सर्वत्र परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा आहे. काही भागांमध्ये वादळी वारा देखील सुटलेला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.